आर्थिक परिस्थिती चांगली नसलेल्या आणि निराधार महिलांसाठी कल्याण शहर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांच्याकडून एक अनोखी योजना लागू करण्यात आली आहे येत्या दसरा आणि दिवाळीचं निमित्त साधून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी मोफत सिलेंडर रिफिल उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस नेत्यांकडून आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि मध्य प्रदेश काँग्रेस प्रभारी संजय दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे काँग्रेस कल्याण शहर जिल्हाध्यक्ष सचिन पोटे उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर प्रदेश सदेश प्रदेश सदस्य राजेश तिवारी महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी युवक काँग्रेस अध्यक्ष जगजित सिंग आदी पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते आपण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेलो આપણ અતિશય आपण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहोत त्यामुळे गरिबांच्या समस्यांची त्यांच्या परिस्थितीची आपल्याला जाणीव आहे या पार्श्वभूमीवर एक सामाजिक बांधिलकी म्हणून दसरा दिवाळीच्या निमित्ताने आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वखर्चाने ही योजना राबवणार असल्याची माहिती राजा भाऊ पातकर यांनी पत्रकार परिषदेत दिली कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी ही योजना लागू असणार असून त्याअंतर्गत निराधार परितत्या घटस्फोटीत झाल्या महिलांना त्याचा लाभ घेता येणार असल्याचंही पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं या योजनेचा असा मिळवा लाभ या योजनेचा लाभ घेण्यासाठी सात सहा नऊ नऊ चार चार चार, चार पाच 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 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आला आहे तसेच कल्याण पश्चिमेतील खडकपाडा येथील न्यूटेक डायग्नॉस्टिक सेंटर टिटवाळा गणेश मंदिरासमोर टिटवाळा गणेश मंदिरासमोरील कार्यालय आणि मोहने येथे या उपक्रमासाठी केंद्र सुरू करण्यात आली आहेत त्या ठिकाणी संपर्क साधून महिलांनी हा लाभ मिळवण्याचं आवाहन काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केलं आहे तुम्हाला माहिती आहे कल्याण डोंबिवलीतले रस्ते आणि तिथले ट्रॅफिक याच्यामुळे यायला उशीर होतो मला असं वाटतं भविष्यात हा प्रश्न निकाली निघेल आला आणि राजकारणामध्ये आज आम्ही ही पत्रकार परिषद यासाठी बोलवले की पुढच्याच महिन्यात तुम्हाला माहितीच आहे की पंधरा एक महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये सिलेंडर देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि याच्यानंतर अनेक उपक्रम करणार आहेत त्याची माहिती ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन जी गोरगरीब परिस्थिती बघून आत्ताची मागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा अशा दृश भाऊबीज म्हणा अशा दृष्टीकोनातून हा मी विचार केला आहे बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराशित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं दिवसवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे की खर्चाने सगळ्यात महत्त्वाची सांगतो की मी आम्ही खर्चाने खर्चा करतो कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही माझ्या परीने खारी वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे दसरा दिवाळीला माझ्या भगिनीना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओळणे द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे किती शहरामध्ये असणार ही आता प्रथम मी कल्याण पश्चिम मध्ये सुरुवात केलेली आहे कल्याण पासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे